ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळी नंदगाव वसाहतीकडील संयुक्त मोजणी केलेल्या रस्त्यांची हद्द कायम. कोथळी तालुका शिरोळ येथील नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्याची नऊ ऑक्टोबर रोजी तहसीलदार यांच्या आदेशाने झालेल्या संयुक्त मोजणीची बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी रस्त्याची हद्द कायम करण्यात आली. मात्र आता बारा फुटाचा रस्ता करताना प्रशासनाला झाडे, शेड, शेती आदींचे अतिक्रमण काढावे लागणार आहे.
पंचवीस जुलै रोजी तहसीलदार कार्यालयात झालेल्या बैठकीनुसार तहसीलदारांच्या आदेशाने वहिवाटीच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील गट नंबरची संयुक्त मोजणी गत महिन्यात शिरोळ भूमापन विभागाच्या वतीनं करण्यात आली होती. बुधवारी रस्त्याच्या हद्दी भूकर मापकच्या साहाय्याने दाखवून हद्द कायम करण्यात आली आहे. नंदगाव वसाहतीकडे जाणारा रस्ता पक्का नसल्याने पावसाळ्यात पाणी थांबतं. नंदीवाले समाजाला चिखलातून मार्ग काढत जावं लागतं. लोकप्रतिनिधी व शासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत गतवर्षी विधानसभा निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय या समाजाने घेतला होता. तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिल्यानंतर बहिष्कार मागे घेण्यात आला होता. निवडणुकीनंतर एक मे रोजी रस्त्यासाठी नंदीवाले समाजाने तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाचा निर्णय घेतला होता. पण तहसीलदार यांनी उपोषणापूर्वी लवकरच रस्त्याची मोजणी करून हद्द निश्चित करू असं आश्वासन दिलं. आठ दिवसात नऊ मे रोजी मोजणी होऊन तेवीस जून रोजी हद्द निश्चित करण्यात आली. पंचवीस जुलै रोजी या रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील शेतकऱ्यांची व नंदीवाले समाजाची बैठक तहसीलदार कार्यालयात संपन्न झाली. हद्द निश्चितीप्रमाणे रस्ता करण्यात येणार आहे अशी प्रशासनाची भूमिका तहसीलदार यांनी स्पष्ट केली. यावर काही शेतकऱ्यांनी आम्ही मोजणीचे पैसे भरले आहेत, आमची मोजणी झाल्यानंतर रस्ता करावा, तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील गटांची संयुक्त मोजणी करावी अशी मागणी केली होती. त्या बैठकीतील निर्णयानुसार तहसीलदार यांच्या आदेशाने नऊ ऑक्टोबर रोजी संयुक्त मोजणी पूर्ण करण्यात आली होती. बुधवारी हद्द निश्चित करण्यात आली. मोजणीसाठी आलेले भूमापक विभागाचे योगेश गोरे म्हणाले, आज झालेल्या संयुक्त मोजणीचा अभ्यास करून आज रस्त्याची हद्द निश्चित करण्यात आली आहे. अतिक्रमणाबाबत पुढील कारवाई तहसीलदारांच्या आदेशाने होईल. यावेळी भूमापक विभागाचे संजय तेली, तलाठी राहत शेख, पोलीस पाटील किरण खंडागळे, कोतवाल रेश्मा मुजावर, शेतकरी व नंदीवाले समाजातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.